अभंगांची वारी कधी तुम्ही अनुभवली आहे का? तर तीच वारी अनुभवायला आम्ही चाललो आहोत महेश काळेंच्या अभंगवारीला. विठ्ठलाची भक्ती घरात पहिल्यापासून रुजलेली होतीच आणि विठ्ठलाची ओढ ती तर अजूनही आहेच. त्याच विठ्ठलाची पूजा करून आम्ही निघालो अभंगांच्या वारीला. तर कार्यक्रमाचे ठिकाण होते महालक्ष्मी लॉन्स, कोथरूड येथे. तासभर आधीच आम्ही तिथे येऊन पोचलो. आम्ही पटापट तिकीट्स घेतली आणि रांगेत उभे राहिलो. विठ्ठलाचा टिळा लावून त्यांनी आमचं छानसं असं स्वागत केलं. आतमध्ये गेल्यावर पाहतो तर काय, आमच्या आधीच खूप लोक येऊन तिथे बसलेली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत होते अभिनेते जितेंद्र जोशी. तर रामकृष्ण हरी म्हणत महेश काळे यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली. सभागृहात टाळ मृदुंगांचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष आणि त्या सुरांमध्ये हरवलेलं आमचं मन. महेश काळे यांच्या सुरेल गायकीतून Kanada राजा पंढरीचा, अबीर गुलाल हे अभंग ऐकताना विठ्ठलच जणू आमच्या हृदयात उतरला. कार्यक्रमाचे तीन तास कसे निघून गेले हे आमचं आम्हालाच कळलं नाही.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
शेवटी महेश काळेंना भेटण्याची इच्छा पूर्ण केली व हा अविस्मरणीय अनुभव आम्ही मनात रुजवून निघालो. शेवटी एवढंच म्हणेल की प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी ही अभंगांची वारी अनुभवायला हवी. चला तर मग तुम्हीही माझ्यासोबत एकदा म्हणा, रामकृष्ण हरी.